Preview, preview, preview.
नवापूर येथे भाजपच्या मोफत नेत्र तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त साजऱ्या होत असलेल्या सेवा पंधरवाडा उपक्रमाअंतर्गत भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा आणि कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व चष्मे वाटप कार्यक्रमाचे आयोजन नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे करण्यात आले. या शिबिरास ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते मोगी माता भारतमाता डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी, कैलासवासी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी बोलताना डॉक्टर गावित म्हणाले, डोळे हे जीवनाचे खरे दार आहेत. डोळे निरोगी असतील तर जीवन आनंदी राहते. तालुक्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत अशा सेवा पोहोचवून आपण मोतीबिंदूमुक्त नवापूर घडविण्याचा संकल्प केला आहे. नेत्र आहेत तर जीवन आहे, त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे हेच आजचे खरे आरोग्य सेवेचे उद्दिष्ट आहे. अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश महामंत्री एजाज शेख आणि विधानसभा प्रमुख अजय वसावे यांनीही सेवा कार्याचे महत्त्व अधोरेखित केले. मोफत तपासणी, चष्मे वाटप या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला. डॉक्टर विजयकुमार गावित व विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाला भाजप विधानसभा प्रमुख अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश महामंत्री एजाज शेख, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे सह भाजपचे अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर पाटील यांनी केले.
निश्चितपणानं डोळ्याला पुढे जाऊन त्रास होतो. माझं म्हणणं असं आहे की इथे ज्या जे तपासणीला आलेले आहेत त्यांनी त्यांच्या आजूबाजूचे राहणारे असतील, गावातील राहणारे असतील किंवा कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या गावामधले किंवा शहरामधले गल्लीमधले लोकांना जाऊन जे वयस्कर आहेत, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना रक्त म्हणजे ब्लड प्रेशर आहे किंवा काही कॅन्सर्स असतात रक्ताचे, त्याचबरोबर डायबिटीस आहे, मधुमेह आहे, अशा लोकांनी प्रामुख्यानं प्रामुख्यानं त्यांनी तपासणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पुढील जीवनामध्ये आपल्याला या रक्तदाबामुळे किंवा मधुमेहामुळे या ठिकाणी डोळ्यावर परिणाम होतो आणि इतर अवयवावरही परिणाम होतो, परंतु जर अंधत्व आलं तर त्याचा परिणाम वाईट दिसू लागतो आणि आपल्याला स जीवन जगताना अनेक अडचणी येतात, दुसऱ्याचं सहकार्य करावं लागतं आणि म्हणून त्याच्यासाठी आपण आतापासून आता काळजी घेतली पाहिजे. कारण की या ठिकाणी मला मलाही गॉगल घालायला लागले, मलाही डायबिटीस आहे, मलाही थोडा त्रास होत होता आणि मग काही शस्त्रक्रिया बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी पहिल्यापासून काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला कॅटरॅक्ट असतो, मोतीबिंदू, तर हा मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं तुम्हाला दिसायला लागतं, चांगलं दिसतं आणि म्हणून दुसऱ्याचा आधार आपल्याला म्हातारपणी होऊ नये म्हणून त्याच्यासाठी स्वतःच्या स्वतः बाकीच्या दैनंदिन कार्यक्रम असेल ते कार्यक्रम आपल्याला करता येतात. म्हणजे जेवणाला किंवा बाकीच्या ठिकाणी जाताना दुसऱ्याची मदत लागणार नाही, आपण स्वतः करू. म्हणून ज्यांना ज्यांना कॅटरॅक्ट आहे, मोतीबिंदू आहे, त्या सर्व जितके असतील, तुमच्या आजूबाजूचे असतील, गावातले असतील, एक गोष्ट ठरवली पाहिजे की या ठिकाणी आपल्याला नवापूर तालुका हा कॅटरॅक्ट मुक्त करायचा आहे. मुक्त होत नाही पण दरवर्षी तयार होणारं दरवर्षी केलं पाहिजे. आता खूप या ठिकाणी कांता हॉस्पिटल निघाल्यापासून शाह साहेबांनी काढलं, सुरुवात केली चांगली आणि त्याच्यामुळे चांगल्या रीतीने ते सूर्यवंशी साहेब त्यांचे सहकार्य चांगले सेवा करतात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कॅटरॅक्ट होतं. आम्ही हिनाताई राजकारणात यायच्या अगोदर आपण या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हजारो शस्त्रक्रिया केल्या आणि त्याचबरोबर तिळे असायचे, जे आपण आपण म्हणतो ना तिरपा.
Dinesh Khairnar, Nazarbaaz news, Navapur.